पण मला काहीच नाही वाटत. मला वाटत होतं हे.
रामकृष्ण हरी. हे बघा, आज आपण आहे ना सोयाबी मशरूमची भाजी करणार आहे बघा. त्याला लागणारं साहित्य, दोन कांदे घेतलेत, कोथिंबीर घेतली आणि एक टॅमॅटो घेणार आहे, पण तो तुम्हाला आत्ता मी दाखवला नाही. मशरूम आपण स्वच्छ एकदम धुवून घेऊया, एकदम स्वच्छ, कारण की त्याला माती बीती असते ना, त्याच्यामुळं ते मी आता हे का धुवून घेते अगदी व्यवस्थित, संपूर्ण त्याची माती पूर्ण काढून घेते बघा. आणि कधी बी आधी धुवून घ्यायचं आणि मग ते चिरायचं, म्हणजे कसं आहे आपल्याला चिरताना बी आतमध्ये माती लागत नाही, त्याच्यामुळं आधी मशरूम चिरून घ्यायचं. आणि खूप अशी झटपट होणारी ही भाजी आहे, अगदी कशी बी केली तरी खूप छान लागते. हे का मी आता पूर्ण हे धुवून घेतलेलं आहे आणि परतही त्याच्यात एकदा पाणी सोडून ते निथळायला ठेवते बघा. आणि मुठभर वाटाणा बी घेतलेला आहे. आता मी हो का टॅमॅटो घेते, तो मस्तपैकी बारीक कट करून घेऊया आपण टॅमॅटो. त्याचं बूड मी कापून काढलेलं आहे आणि आता टॅमॅटो एकदम लहान पद्धतीने कट करून घेऊया. खूप छान. आता मशरूमची भाजी तर सगळेच करतात, पण त्याचे बी भरपूर प्रकार आहे, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही करू शकता, तुम्हाला लागन तशा पद्धतीने. आणि मी कसं आहे एकदम थोडीच करणार आहे, अगदी प्लेटभर होईन एवढीच करणार आहे, जास्त नाही करणार. आणि ती भाजी म्हणजे कसं आहे, असं बरेच रोगावर प्रतिकार करणारी आहे. डायबिटीज लोकांना तर खूप चांगली आहे ही मशरूमची भाजी, त्यांनी अगदी खावी. हे बघा,
जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी.
हां आता मी कांदा चिरून घेते. हे छोटे छोटे दोन कांदे आहेत, त्याची पूर्ण साल अशी काढून घेते बघा. आणि मस्तपैकी आपण बारीक एकदम कांदा हा चिरून घेऊया, कट करून घेऊया. कारण की ह्यावेळेस मी तुम्हाला आहे ना जेवढं संपूर्ण ज्या वस्तू चिरल्यात त्या संपूर्ण मी चिरताना दाखवलेल्या आहे तुम्हाला, कशा पद्धतीने चिरल्या, कशी साल काढली, हे संपूर्ण मी दाखवलं आहे. अजिबात म्हणतात ना व्हिडिओ अजिबात स्किप केला नाही आहे आणि ते पूर्ण मी तुम्हाला दाखवते बघा.
कांदा छान एकदम बारीक कट करून घेते. कसं आहे, मी माझ्या लेखिक आहे, कारण की माझं स्टँड नाही आहे त्याला लावायला. थोडासा फोन हलला तरी मला माफ करा, तरी बी मी माझ्या पद्धतीने हा फोन लावलेला आहे. आता मस्तपैकी हो का बारीक एकदम चॉप्स केलेला आहे कांदा. आणि याच्यात मी तर कोण कोणतेच असे वा वाटण वगैरे अजिबात घालणार नाही आहे, फक्त मसाले यूज करणार आहे. आणि तुम्हाला जर वाटलं तर वाटण घालायचं, वाटण बी घालू शकता, त्याची पातळ बी भाजी बनवू शकता, लपथपीत बी बनवू शकता, सुक्की बी बनवू शकता, असे दोन तीन प्रकार आहे त्याचे. कोथिंबीर घेतलेली आहे, ती बी मस्तपैकी आपण कट करून घेऊया. कोथिंबीरीने अगदी वेगळीच चव लागते त्याची, मस्तपैकी खूप छान लागते. हे बघा, मी आता हे वाटाणे स्वच्छ धुवून घेते. अगदी थोडेच घेतलेले आहेत, कारण की आपली भाजी थोडी आहे, त्याच्यामुळे वाटाणे बी थोडे. मट मटर मशरूमची भाजी कशी होती माझी तेवढी मला सांगा. आता बघा, हे मशरूम कट करून घेऊया. त्याची बुंद मी कापून काढते. कसं आहे, मशरूम जास्त दिवस झाले तरी ते थोडंसं खराब होतं, त्याच्यामुळे मी बुंदे घेतलेले नाही आहेत. आणि ताजे ताजं जर असलं ना बुंदे, ते घेतले तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे छानच असतात. आणि थोडे दोन तीन दिवस जरी आपण घरात आणून ठेवले हे मशरूम की त्याचे बुंदे ना असे भिजत भिजत झाल्यासारखे होते. इथं मला खोकला आलेला आहे आता थोडासा. हे बघा, आता मी पूर्ण हे कट करून घेतलेले आहेत. पूर्ण मी ते हातातच कट केलेले आहेत बघा. असं नाही की आता पिढं ठेवलं आहे त्याच्यावर मी कट केले आहेत. संपूर्ण मिक्स मशरूम आहे ना मी पूर्ण हातावर कट करून घेतलेले आहेत.
आणि खूप छान भाजी होती आणि मला तर खूप आवडते बघा ही भाजी मशरूमची. समजा जी लोकं नॉनव्हेज वगैरे खात नाही त्यांच्यासाठी खूप म्हणजे ही मशरूमची भाजी खूप छान आहे, अगदी नॉनव्हेजसारखीच लागते ती. फक्त त्याच्यात वेगळी थोडीशी पद्धत म्हणजे मी त्याच्यात मटर टाकलेले आहेत, ओले वाटाणे. हे बघा पूर्ण निसून चिरून झालेले. आता आपण गॅस पेटूया आणि कढई ठेवूया. कढई तापली की मग त्याच्यात थोडं तेल ओतूया आपण, एक दीड पळीचा माना ओतूया असा. वाटीत तेल शिल्लक होतं, मी तेच वतणार आहे बघा. आणि कसं आहे, तेल काही काहींना आवडत नाही जास्त, काही काहींना, त्याच्यामुळं ज्याला आवडतं त्यांनी थोडं जास्त टाकलं तरी चालन, ज्याला नाही आवडत त्यांनी कमी टाकलं तरी चालन. आता आपण कांदा टाकून देऊया आणि कांदा मस्त परतून घेऊया बघा. अगदी मस्त त्याचा कच्चापणा दूर करूया त्या कांद्याचा. इथं मी टॅमॅटो बी टाकून देणार आहे, टॅमॅटो बी छान परतून घेणार आहे बघा. बघा मी तो टॅमॅटो धुवून बी घेतलेला आहे, कारण कसं आहे काय काय टॅमॅटो खूप आंबट असतात, त्याच्यामुळे जरा त्याचा आंबटपणा दूर करण्यासाठी मी थोडासा त्याला पाण्यातून काढलेला आहे. आधी बी धुतला होता, नंतर बी धुतला. आता पूर्ण आपण कांदा तो हलवून घेऊया बघा. एकदम छान पद्धतीने कांदा हलवायचा. त्याच्यात थोडीशी जिरी टाकते मी, जिरी बी पूर्ण हलवून घेते. आणि हे वाटाणे आहेत ना धुवून घेतलेले, हे बी टाकूया, म्हणजे अर्धे मुर्दे वाटाणे त्याच्यात आपले तेलात शिजून निघतील. पूर्ण हे हलवून घेऊया आपण.
आणि हे बघा आता मी पूर्ण हे मिक्स करून घेते. बघा किती छान दिसतात. तेल अजिबात खाली दिसत नाही कारण की मी जास्त तेल वतलं नाही आहे, अगदी मापातच टाकलेलं आहे. आता याच्यात आपण सुके मसाले टाकूया. कांदा लसूण मसाला, पुढं घरचा थोडासा मसाला आहे, संडे मसाला, मटन मसाला, थोडीशी हळद, अशा पद्धतीने आपण हे टाकून देऊया. हे का मसाले मी असे पूर्ण याच्यात टाकून दिलेले आहेत. आता ते पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचे बघा, अगदी थोडे थोडे, जास्त तिखट बी नाही आपल्याला ते करायचं. आणि मशरूम बी टाकून देऊया. मशरूम मस्त हल आणि पाणी अजिबात यूज करणार नाही मी पाणी, कारण की त्याला पाणी सुटतंच. आणि आपल्याला कसं आहे वाफेवर शिजवायचं आहे, वाफेवर एक वेगळीच चव लागते, खूप छान लागतं बघा.
चित्रा मागाशी घर झाडलं तर बिस्किट खाल्ली, तिथंच कागद बिगद टाकून दिली.
एक तसंच राहिलं चिरायचं, पण मी त्याला नेमका कलथ्याने चिरणार आहे आता. हे का मी पूर्ण ते हलवून घेते आता. थोडंसं मीठ टाकते आणि परत एकदा हलवून घेते बघा, संपूर्ण मिक्स करते. संपूर्ण मिक्स करून आपण त्याच्यावर आता झाकण ठेवूया. दहा पाच मिनटं ठेवूया आणि पुन्हा बघूया आपण आपली भाजी शिजली काय. पण ती शिजली नाही अजून, कच्चीच आहे. कोथिंबीर टाकून घेऊया आपण आणि परत झाकण ठेवून देऊया त्याच्यावर. आता एकदा चेक करूया हे का पाणी कसं सुटलं आहे. पाणी थोडंसं तेल बी सुटलेलं आहे त्याला मस्तपैकी. आणि अगदी मंद गॅस करून ठेवायचा, मोठा अजिबात करायचा नाही, म्हणजे आपली भाजी कशी आहे लागायची नाही. परत त्याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया. आता बघूया आपली भाजी झाली काय, कारण की एक एक मी भाजी बी ठेवलेली आहे आणि भाकरी बी चाललेल्या आहेत माझ्या. ह्या का भाजी झालेली आहे आपली रेडी. बघा मी काढून दाखवलेली आहे मैत्रिणी. ही भाजी तुम्हाला कशी वाटली बघा माझी मशरूम, नक्कीच मला लाईक आणि एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. चला मग बाय, उद्या असंच नवीन एक व्हिडिओ घेऊन येऊ.